पुणे जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात प्रिया आणि संदीप हे जोडपं राहत होतं. दोघंही आपला संसार सुखाने करत होते. पण एका चुकीमुळे संदीपला 5 वर्षांची तुरुंगवासाची शिक्षा झाली. नवरा तुरुंगात गेल्याने 25 वर्षांची प्रिया एकटी पडली. गावातल्या लोकांच्या नजरा तिच्यावर पडू लागल्या आणि तिला एकटेपण जाणवू लागलं. पण तेव्हाच तिची ओळख 48 वर्षीय प्रकाश नावाच्या माणसाशी झाली. प्रकाश हा पुण्यातील आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर गावचा रहिवासी होता. तो एका सरकारी नोकरीत होता आणि त्याची आर्थिक परिस्थिती चांगली होती. प्रियाला त्याच्यात आधार वाटला. संदीप तुरुंगात असल्याने प्रियावर गावकऱ्यांच्या वाईट नजरा पडत होत्या, पण ती प्रकाशला भेटत राहिली. त्यांची मैत्री हळूहळू प्रेमात बदलली. दोघंही एकमेकांना नियमित भेटू लागले आणि त्यांचं नातं इतकं घट्ट झालं की ते नवरा बायकोसारखं वागू लागले. काही महिन्यांनी त्यांनी एकत्र राहायचं ठरवलं. प्रिया प्रकाशच्या घरी राहायला गेली आणि दोघंही आपल्या मनासारखं आयुष्य जगू लागले. प्रकाश वयाने मोठा असला तरी प्रियावर खूप प्रेम करत असे. प्रिया देखील गावकऱ्यांच्या नजरेपासून दूर प्रकाशच्या घरी सुखाने राहत होती. सगळं काही सुरळीत चाललं होतं. पण 5 वर्षांनंतर संदीपची शिक्षा संपली आणि तो तुरुंगातून बाहेर आला. आता प्रियाला प्रकाशसोबत राहणं अशक्य झालं. जर संदीपला हे सगळं कळलं तर काहीतरी भयंकर घडेल असं तिला वाटलं. म्हणून तिने प्रकाशला समजावलं आणि त्याचं घर सोडलं. ती संदीपकडे परत आली आणि त्याच्यासोबत बायको म्हणून राहू लागली, जणू काही घडलंच नाही. पण प्रकाशला प्रियाची सवय लागली होती. त्याला तिच्याशिवाय राहणं कठीण झालं. तो तिला फोन करत असे, मला तुझ्याकडे परत यायचं आहे किंवा तू इकडे ये, नाहीतर मी संदीपला सगळं सांगेन, अशी धमकी देत असे. प्रिया मात्र संदीपला सोडून प्रकाशकडे जाऊ शकत नव्हती. काही दिवस दोघांनी शांत राहिले. प्रकाशने प्रियाला विसरण्याचा प्रयत्न सुरू केला. पण एक दिवस अचानक प्रियाने त्याला फोन केला. ठीक आहे, मला तुझ्याकडे यायचं आहे, पण आधी मला काही पैसे दे. मी संदीपवर खोटा गुन्हा दाखल करेन, म्हणजे तो परत तुरुंगात जाईल आणि मी तुझ्याकडे येईन, असं ती म्हणाली. प्रकाशने तिला 2-3 वेळा पैसे दिले. ती जे मागेल ते तो देत राहिला. पण प्रिया त्याच्याकडे यायचं नावच घेत नव्हती. फक्त फोनवरून पैसे मागणं सुरूच होतं. प्रकाशला हे सगळं कंटाळवाणं झालं. 15 मार्चला प्रियाने पुन्हा फोन करून पैसे मागितले. यावेळी प्रकाशने नकार दिला. प्रिया चिडली आणि म्हणाली, तू मला पैसे दिले नाहीस तर मी पोलिसात तुझ्याविरुद्ध गुन्हा दाखल करेन. तू माझ्यावर अत्याचार केलेस असं सांगेन. प्रकाश तिच्या धमक्यांनी वैतागला होता. प्रिया संदीपसोबत राहूनही त्याला त्रास देत होती. प्रकाशने ठरवलं की आता हे संपवायचं. त्याने 16 मार्चला प्रियाला भेटायला बोलावलं. प्रिया संदीपला खोटं सांगून प्रकाशला भेटायला आली. दोघं अहिल्यानगर बसस्थानकावर भेटले. पुन्हा एकदा त्यांचं प्रेम जागलं. प्रकाशने तिला राहुरी तालुक्यातील वांबोरी गावात नेलं. तिथल्या महादेव मंदिराच्या डोंगराजवळ दोघं एका शांत ठिकाणी बसले. त्यांनी प्रेमाच्या गप्पा मारल्या. पण प्रकाशला प्रियाच्या खोट्या बोलण्याचा संशय आला. त्याने तिला विचारलं, तू खरंच माझ्याकडे येणार आहेस की फक्त पैशांसाठी हे सगळं करतेस?
यावरून त्यांचं भांडण झालं. प्रिया पुन्हा धमक्या देऊ लागली. प्रकाश शांत राहिला आणि म्हणाला, सोड, आपण प्रेमाबद्दल बोलू. मी तुझ्यासाठी एक खास गिफ्ट आणलं आहे. प्रिया गिफ्ट ऐकून खुश झाली. प्रकाशने तिला डोळे झाकायला सांगितलं. डोळे झाक, मी तुला सरप्राईज देणार आहे, असं तो म्हणाला. प्रियाने आनंदात डोळे झाकले, पण प्रकाशने आपला राग आवरला नव्हता. त्याने जवळचा लाकडी दांडका उचलला आणि प्रियाला मारायला सुरुवात केली. ती ओरडू लागली, पण तिथे कोणीही नव्हतं. मग प्रकाशने एक दगड उचलला आणि तिच्या डोक्यावर मारला. शेवटी त्याने खिशातून चाकू काढला आणि तिचं शिर धडापासून वेगळं केलं. प्रकाश काही क्षण तिथेच उभा राहिला. मग तो चाकू हातात घेऊन 3 किलोमीटर चालत वांबोरी पोलीस चौकीत पोहोचला. त्याने स्वतःच पोलिसांना सांगितलं, मी माझ्या प्रेयसीचा खून केला आहे. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठलं. प्रियाचा मृतदेह आणि तिचं वेगळं झालेलं शिर ताब्यात घेतलं. मृतदेह तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयात पाठवला गेला. राहुरी पोलिसांनी प्रकाशला अटक केली आणि त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केला. पोलीस निरीक्षक विजय यांनी सांगितलं की या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. ही घटना मंगळवारी रात्री घडली. अनैतिक प्रेमसंबंधांचा शेवट असा भयंकर होतो, हे पुन्हा एकदा दिसून आलं. समाजात असं का घडतं? नवरा किंवा बायको एकमेकांना फसवून परपुरुष किंवा परस्त्रीशी संबंध ठेवतात आणि मग अशा दुर्घटना घडतात. प्रियाला तिच्या चुकीची शिक्षा मिळाली असं म्हणता येईल, पण कुणाचं आयुष्य संपवणं हे कधीच योग्य नाही. प्रकाशलाही त्याच्या कृत्याची शिक्षा मिळेलच. तुम्हाला ही कथा कशी वाटली? खाली तुमचं मत सांगा. कथेला लाईक करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रोज दुपारी 12 वाजता नवीन क्राईम स्टोरी ऐकायला मिळेल. धन्यवाद.